मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. पहिलाच बॉल फुलटॉसचा बॉल होता, अगदी ऑन the rise खेळ आहे. क्षेत्ररक्षक अगदी लॉंग ऑन रिजन मध्ये येतील, बॉलची फेकी केली जाईल तोपर्यंत 2 धावा धावफलकावरती.
नक्कीच अक्रॉस the बॅटने हा बॉल खेळला. सौरभ आपल्याला पाहायला मिळाले आणि तिथे ऑन the mark झालाय गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. सुजल मोरे या गोलंदाजाकडे विशेष करून आम्ही नजर देतोय. यंगस्टर कुरोशीचा हा खेळाडू आहे, मात्र गोलंदाजीमध्ये इम्प्रेस केलाय.
उदयमुख खेळाडू पुन्हा एकदा तयार. ओहो, यावेळेला बॉल सोडून दिलाय, डावी एसटी सोडून जाणारा बॉल, वाईड +1 असा पंचांचा कॉल. मिळालेले आहेत त्या 2 धावा.
नक्कीच इथे मात्र लाईनवरती थोडासा कंट्रोल त्यांचा निसटता पाहायला मिळाला आणि दरम्यान मात्र मिळाल्या त्या 2 धावा, म्हणजे एका बॉलच्या पाठीमागे 4 धावा धावफलकावरती लगावल्या. सौरभ हा फलंदाज इम्प्रेसिव्ह कामगिरी करेल यामध्ये दुमत नाहीये.
आखूड टप्प्याचा बॉल, उसळी देणारा बॉल, परंतु फलंदाज फसले, थोडासा डोक्याला हात त्यांनी लावला, नाराज पाहायला मिळाले. आलेला आहे तो डॉट बॉल.
सौरभ हे फार मोठे, मी सौरभ यांना नेहमीच प्रभावित केले त्यांनी. ज्याच्या वेळी ते बॅटिंगसाठी आलेत ना, मोठे प्रहार हा त्यांचा एक हतकंड आहे आणि या मॅच मध्ये सुजल देखील कमी नाहीये.
अगदी बरोबर आहे. याला बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न, परंतु लागोपाठचा दुसरा बॉल आलेला आहे तो डॉट बॉल. शैलेश सर, ज्या पद्धतीने सुजल यांची तुम्ही चर्चा केली, अगदी नावाला साजेशी खेळी.
नक्कीच असं म्हटलं जातं ना की हात आणि साथ योग्य वेळी दिली ना तर कारण आल्यावर असं म्हटलं जातं ना की हात आणि साथ योग्य वेळी द्या, वेळ निघून गेल्यावरती कोणीही तुम्हाला विचारणार नाहीये. मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत चेंडूंचा खेळ झालाय तो 3 आणि अजूनही 4 धावा धावफलकावरती आहेत.
निश्चितपणे पहिल्या बॉलवरती 4 होत्या, परंतु तदनंतरचे लागोपाठचे 2 बॉल डॉट आलेले आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज सुजल तयार. ओहो, यावेळेला फटका फसलाय, बॅटचा किनारा लागलाय, विकेट किपर खूप वेगाने आले, परंतु कॅच कॅरी करू शकले नाहीत. एक जीवनदान सौरभला.
नक्कीच प्रभावित केलंय बिहाइंड the wicket यष्टीरक्षकाने. कमालीची चप्पलही दाखवली होती विशाल यांनी, मात्र दरम्यान त्यांना ती कॅच कॅरी करत असताना थोडासा एक पाऊल कमी राहिले, लेट स्टार्ट घेतला होता, हे देखील पाहायला मिळालं.
अगदी बरोबर आहे. यंग टॅलेंटेड खेळाडू आहे, उदयमुख खेळाडू आहेत. समोरच्या बाजूने अनुभवी खेळाडू असले तरी प्रयत्न त्यांचे अक्षरशः अप्रतिम पाहायला मिळत आहेत. चांगली गोलंदाजी त्यांनी आतापर्यंत केलेली आहेत. राहुल स्ट्राईक एंडला आहेत, आतापर्यंत त्यांना स्ट्राईक मिळाली नव्हती, आता यावेळेला स्ट्राईक मिळाले. ओहो, पहिलाच बॉल पेस करत असताना पहिल्याच बॉलवरती अगदी स्वागत केलंय, परंतु धावा किती मिळणार? येस, डेफिनेटली 6 धावा आलाय तो षटकार अप्रतिम.
नक्कीच आपण या बॉलच्या पाठीमागची प्रक्रिया पाहिली तर अतिशय सुंदर आपल्याला ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल. असं म्हटलं जातं ना की ध्येय प्राप्तीसाठी तुम्हाला अतोनात प्रयत्न करावे लागतात, ते प्रयत्न ऍक्शन रिप्ले पाहायला मिळाले. ऍक्शन फार कमालीची होती, रिॲक्शन देखील तेवढीच कमालीची.
अगदी बरोबर आहे. बॅकफुटला जाऊन आणखीन एक मोठा प्रहार, क्षेत्ररक्षक बनेल प्रेक्षक, out of the park, ball निघून चाललाय, 6 धावांसाठी आलाय आणखीन एक धमाकेदार षटकार राहुल यांच्या बॅटमधून.
हे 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 सी this face, तुम्ही याचा फेस पहा, या फलंदाजाकडे तुम्ही पाहू शकता मैदानाच्या आतमध्ये नाव आहे राहुल या नावाची चर्चा होईल. पहा, शरीराचा सडपातळ बांधा, शरीराचा सडपातळ बांधा असताना देखील पठ्ठ्या तेल लावून मैदानाच्या आतमध्ये आलाय. काय कमालीचे फटके खेळतोय, जिथे 2 बॉल 2 षटकार त्याने ठोकले आहेत आणि या मॅचला दशा आणि दिशा देण्याचा प्रयत्न त्याने केलाय. वाह, कमालीचा खेळाडू, नाव आहे राहुल. Yes it is.
अगदी बरोबर आहे. ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला, शरीराचा बांधा जरी सडपातळ असला तरी फटके त्याचे मात्र दमदार आहेत. अगदी मोठ्या फटक्यांची त्यांनी धमाकेदार सुरुवात केली. एक षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत 17 धावा. खरं तर पहिलं षटक सुजल यांनी थोडंसं महागडं टाकलेलं आहे. ओव्हर क्रमांक 2 मध्ये गोलंदाज आलेले आहे आणि नाव आहे विशाल. गोलंदाजीच्या रनवेवरती समोरच्या बाजूने सौरभ. हो, टॅप उडवण्याचा प्रयत्न, अलाउंड दी कार्पेटच्या साहाय्याने चेंडू आलाय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न फसला विशाल यांचा आणि तिथे मात्र पहा एकेरी धावेचं दुहेरी धावेमध्ये रूपांतर केलंय. चांगली रनिंग आपल्याला पाहायला मिळाले. अगदी ज्या पद्धतीने आपण पाहताय मॅच खूप महत्वाची आहे. सेमी फायनल क्रमांक 1 पाहताय, जो जिंकेल तो मात्र सुवर्ण अक्षरामध्ये ट्रॉफीवरती नाव कोरेल, परंतु तो संघ कोणता असेल? पुन्हा एकदा विशाल जाधव बॅकफुटला गेले, पंच चांगला आहे, अगदी कव्हर रिजन मध्ये चेंडूला पाठवलं, क्षेत्ररक्षक अगदी चेंडूवरती येतील, बॉल हातामध्ये घेऊन जातील, परंतु पहा अगदी दोन्ही फलंदाजांची दहशत, दोन्ही फलंदाजांची चमक पाहायला मिळालेत. आणखीन 2 धावा धावफलकावरती ऍड करूया. धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 21 या अंकावरती.
नक्कीच 1.2 चेंडूंचा खेळ संपला. आपण पाहिलं ना तर फील्डमध्ये थोडंसं लेझी क्रिकेट पाहायला मिळालं. दुपारचं सत्र आहे, जेवण थोडंसं जास्त झालंय हे देखील पाहायला मिळालंय आणि त्याच दरम्यान मात्र 2 धावा चतुरता पाहायला मिळाली सौरभ यांच्याकडे.
अगदी बरोबर आहे. ओहो, यावेळेला वेट आणि वॉचची भूमिका घेतल्यानंतर अगदी सहजरित्या ही बॅट फिरवली गेली, मिळालेली आहे ती सिंगल धाव. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू निघून चाललाय. 22 धावा धावफलकावरती
22 धावा धावफलकावरती जरूर लगावल्यात. 1.3 चेंडूंचा खेळ संपलाय. 5 धावा या ओव्हरमध्ये विशाल यांनी खर्च केल्यात. मात्र स्ट्राईक वरती जो फलंदाज आहे ना त्याच्याकडे नजरा वळवल्यात. इथून पुढे 3 मोठे प्रहार येतील का हे फार मोठा प्रश्न आहे.
येणं गरजेचं आहे मी म्हणेन. ओहो, पुन्हा एकदा अंगभेदक हा बॉल, टप्पा पडल्यानंतर अंगावरती हा बॉल आदळला आणि तदनंतर मिळालेली आहे ती सिंगल धाव लेग बायच्या स्वरूपामध्ये. कुठेतरी आता विशाल जाधव यांनी मात्र कमबॅक जरूर केलाय.
नक्कीच ऍक्शन रिप्ले आपल्याला पाहायला मिळेल. शरीराचा वेध घेतला, बॉडी लाईन गोलंदाजी हा एक हातखंडा राहिलाय. चेंज ऑफ पेस देखील पाहायला मिळालं. मात्र फलंदाज राहुल पुन्हा एकदा.
ओहो, शफल झाले होते, स्वतः गिरकी घेतली होती, परंतु बॉल निघून चाललाय डिक्लेअर झोन मध्ये. सिंगल धाव मिळाले. असं म्हटलं जातं ना शैलेश सर, जगातील सर्वात मोठा अलंकार म्हणजे मेहनत आणि जगातील सर्वात चांगला साथीदार म्हणजे अनुभव. अनुभव आणि मेहनत तुम्ही केली ना तर तुम्हाला यश प्राप्त होत असतं.
हो, या वेळेला पहा आणखीन एक चांगला बॉल, अगदी उसळी देणारा बॉल आलेला आहे तो डॉट बॉल. 2 षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहे 24 धावा. शैलेश सर, ज्या पद्धतीने आपण पाहतो ना, पहिल्या षटकामध्ये 17 धावा होत्या, परंतु दुसऱ्या षटकामध्ये अवघ्या 7 धावा विशाल जाधव Zanzwad यांनी खर्च केलेत.
नक्कीच तुम्ही मगाशी म्हटलं ज्या पद्धतीने experience is the good teacher, अनुभव तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, कारण की आयुष्य फार कठीण आणि अवघड असतं, अवघड शाळा असते. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं, मात्र पुढची परीक्षा कोणती हे देखील आपण कल्पना करू शकत नाही. म्हणून जी येणारी प्रश्नपत्रिका आहे ना ती जशी येईल ना तशा पद्धतीने सोडवत जाणं, आणि हा क्रिकेटचा गुणधर्म आहे, जो प्रत्येक बॉल येईल ना त्या मेरिटवरती तुम्हाला खेळणं फार गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने खेळ खेळावा लागेल. शेवटचं षटक मयूर शिंदे.
निश्चितपणे क्रिकेटचा क्लास, क्रिकेटचा दर्जा, क्रिकेटचं टॅलेंट तुम्हाला दाखवावं लागेल. ओव्हर क्रमांक 3 मध्ये शेवटचं षटक घेऊन आलेत मयूर शिंदे. Youngstar kuroshi टीमच्या माध्यमातून बिलॉंग करत असतात. पहिलाच बॉल ते घेऊन निघालेत समोरच्या बाजूने सौरभ. पहिलाच बॉल बॅकफुटला जाऊन पंच केलाय. अलाउंड दी कार्पेटने चेंडू चाललाय. डीप पॉईंट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, खूप वेगाने येतील, फेकी जरूर केले, परंतु पहा धावचीची नामी संधी होते, बालंबाल बचवलेले आहेत राहुल. 2 धावा धावफलकावरती जोडूया, 26 धावा धावफलकावरती. खरं तर मयूर शिंदे चर्चा सातत्याने पूर्वक केली जाते, कारण संपूर्ण सीझन मध्ये या नावाची चर्चा आपल्याला पाहायला मिळाले. मग KSK champion trophy असू द्या, पश्चिम महाराष्ट्र Champions trophy असू द्या. ओहो, क्लीन बोल्ड, यष्ट्या उद्ध्वस्त, परफेक्ट यॉर्कर बॉल पाहायला मिळालाय आणि इथे मात्र क्लीन बोल्ड होत असताना सौरभ माघारी परतलेत. काय अफलातून बॉल हाताळलाय.
तुम्ही टीव्ही स्क्रीनवरती ज्या गोलंदाजाला पाहताय ना त्याचं नाव आहे मयूर शिंदे. खऱ्या अर्थाने मोये मोये म्हणून त्याला ओळखलं जातं. टीव्ही स्क्रीनवरती KSK कडून हा गोलंदाज आज मात्र पश्चिम महाराष्ट्र गाजवतोय आणि त्याने मात्र मिळवलेला यॉर्कर लेंथ हा त्याचा एक हतकंडा ट्रेडमार्क आहे मयूर शिंदे यांचा, आणि तेच पाहायला मिळालंय. आणि तो पाहत असताना ऍक्शन रिप्ले पाहायला मिळालं. मयूर शिंदे असं म्हटलं जातं ना की जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात, जेवढ्या मोठ्या अडचणी येतात ना तेवढंच मोठं यश मिळतं. यश मिळवलं आणि बाईच्या स्वरूपामध्ये इथे एक धाव अंकित देखील झाली आहे.
पुन्हा एकदा यॉर्कर बॉलची पुनरावृत्ती पाहायला मिळाली. काय अफलातून त्यांनी बॉल हाताळलाय, अक्षरशः बालंबाल बचवलेले आहेत राहुल देखील. परंतु मयूरसाठी मी 2 ओळी नक्कीच म्हणेन, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाहीये. खऱ्या अर्थानं जी जिद्द, जी चिकाटी जी मयूरमध्ये भरलेली आहे ना ठासून, अप्रतिम आहे. कारण क्रिकेटचं मादक सौंदर्य आपल्याला मयूरच्या माध्यमातून सातत्यपूर्वक पाहायला मिळत असतं. काय गोलंदाजी केली जाते, अप्रतिम.
अतिशय सुंदर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दांचा उल्लेख केलात, फार भारी वाटलं. स्वतःच्या मनगटामध्ये ताकद असेल तर दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती वाटत नाही, हे उल्लेख आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे. आणि असं म्हटलं जातं की स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकच औषध आणि ते म्हणजे कष्ट.
अगदी बरोबर आहे. ओहो, क्लीन बोल्ड, आणखीन एक क्लीन बोल्ड पाहायला मिळालाय या ओव्हरमध्ये. मयूर शिंदे यांची दहशत काय असते ना ती संपूर्ण आपल्याला पाहायला मिळते. काय अफलातून गोलंदाजी केली जाते, वा बाय वा,
मयूर शिंदे ट्रेडमार्क गोलंदाज, KSK क्रीडा प्रतिष्ठान 27 धावांवरती 2 फलंदाज. ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल. मयूर शिंदे आपल्या ट्रॅकवरून निघालेत विशाल जाधव यांच्या अगेन्स्ट. ओव्हर the विकेटने हा इन कटर जो सरळ लेग स्टंप वरती, ही ओळख आहे मयूर शिंदे या नावाची. आक्रमकता आणि तदनंतर त्याने फिरवलेला हेलिकॉप्टर देखील पाहायला मिळालाय. वा, यावेळी मात्र बॅकफूट वरती गेले, पंच केलेत. आपण जर पाहिलं तर विकास आलेत, 2 धावा अंकित केल्या, धावसंख्येमध्ये भर पडली आहे, 29 धावसंख्या.
काय गोलंदाजी हाताळले मयूरने. एक षटक हाताळलं, फक्त 4 धावा खर्च केल्या आणि तब्बल 2 क्लीन बोल्ड त्यांनी या ओव्हरमध्ये घेतले. खरं तर मयूरसाठी मी आणखीन 2 शब्द बोलेन, कारण आपली कोणाशीही स्पर्धा नाहीये, आपले कुणीही शत्रू नाहीयेत, आपल्याला कुणालाही हरवायचं नाहीये, आपल्याला फक्त कालच्यापेक्षा आज जास्त प्रगती करायचं आहे. आपण आपल्या कालपेक्षा आज जास्त यशस्वी कसं होईल हे महत्वाचं असतं. खरं तर प्रत्येक वेळा मयूर शिंदे मात्र वेगळं काही ना काहीतरी प्रत्येक टुर्नामेंटमध्ये करत असतो आणि त्याच्या यशालाही देखील अगदी प्रगती होत असते.
चला पुढील मॅचच्या टॉससाठी जातोय, जिथे झोळाई 11 कुमठे आणि त्यांच्या समेत असेल KUCC Gavdoshi आणि त्यांच्या सोबत असेल गाढवली आणि वेळापूर या 2 टीमचा टॉस केला जाईल आणि हा टॉस घेण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय. या किशोर दादा या, आपल्याला निवेदन आहे. चला काशीनाथ दादा आपण या, आपल्या शुभ हस्ते आपण हा टॉस करू आणि हा टॉस करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय तुषार सर या, आपल्या समेत करूया या मॅचचा हा toss.
Thank you so much. आपण जाऊया प्रेझेंटेशन बॉक्समध्ये, जिथे मात्र 2 संघांच्या दरम्यान केला जाईल टॉस. एका बाजूला असेल झोळाई 11 कुमटे, KUCC Gavdoshi त्यांच्या विरुद्ध गाडवली वेळापूर अशी मॅच आहे आणि त्या मॅच आपण करूया टॉस. आणि टॉस करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय KSK Mahabaleshwar चे उपाध्यक्ष आदरणीय श्री काशीनाथ दादा साहेबांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आम्ही हा टॉस करतोय. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण या. खऱ्या अर्थानं स्पर्धा तुम्ही आम्ही पाहताय कोयना सोळशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत KSK Mahabaleshwar champion trophy 2024 पर्व क्रमांक चौथं, दोन गाव एक टीम अशी संकल्पना आपल्या भेटीला आलेली आहे आणि खूप अप्रतिम दर्जाचं आयोजन तुम्हाला पाहायला मिळत आहे. रेनी सीझन मधील ही शेवटची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. चला दोन्ही टीमचे कॅप्टन, वेळ जास्तीचा घेऊ नका. कुमटे आणि गावडोशी टीमचे कॅप्टन प्लीज आपण या, वेळ जास्तीचा घेऊ नका. मधल्या इनिंगमध्ये आपण हा टॉस करत असतो. प्रत्येकाला माहीत आहे आपली मॅच कधी आहे आणि आपल्याला टॉस केव्हा करायचा आहे हे प्रत्येकाला माहीत असतो, त्यामुळे तुम्ही वेळ जास्तीचा घेऊ नका. मॅच लगोलग आम्ही ऑन करणार आहोत, जी मैदानाच्या आतमध्ये जी चालू आहे ती. चला कुमटे आणि गावडोशी टीमचा कॅप्टन प्लीज वेळ जास्तीचा घेऊ नका. शेवटचा कॉल असेल. कुमटे गावडोशी KUCC टीमचा कॅप्टन लगोलग पाठवा. मॅच ऑन झालेली आहे मैदानाच्या आतमध्ये. Thank you. तर आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये टॉस करूया. कॉल कोण देणार? येस, कॉल करतील कुमटे टीमचे कॅप्टन. कॉइन स्पिन आदरणीय श्री काशीनाथ सकपाळ साहेब यांच्या शुभ हस्ते आपण कॉइन स्पिन केलाय. कॉइन हवेमध्येच असताना टेल असा कॉल आणि टॉस जिंकलेला आहे कुमटे गावडोशी टीमने. टॉस जिंकलाय, निर्णय काय असेल?
प्रथम फलंदाजी करू.
Thank you so much. दोन्ही टीम्सला खूप साऱ्या शुभेच्छा. टॉस जिंकलेला आहे कुमटे गावडोशी KUC टीमने आणि टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः बॅटिंग करण्याचा एक धाडसी निर्णय घेतलेला आहे. दोन्ही टीम्सला खूप साऱ्या शुभेच्छा. जाऊया मायक्रोफोनवरती येथील Shaileji Jadhav sir मधून.
Thank you so much. ओ हो, यावेळी मात्र कमबॅक केलाय. कन्झिक्युटिव्ह 3 चेंडू 3 डॉट. गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आलाय तो सूरज. वाह, जो स्वतःमध्ये तळपलाय. म्हटलं जातं ना की स्वतःमध्ये अशा पद्धतीने तळपा. आमच्यापर्यंत आमचे स्कोरर सांगतात की 4 बॉलचा खेळ संपलाय. कन्सिक्युटिव्ह 4 डॉट स्वप्नील शिंदे यांच्या अगेन्स्ट. मॅच काटेकी आहे. यावेळी पाचवाही डॉट येईल का? ओ my God, मैदानाच्या आतमध्ये पहिलं मेडन षटक येईल का? म्हणूनच म्हटलं जातं ना की आयुष्य असो किंवा क्रिकेटचं मैदान, जीवनामध्ये संघर्ष तुम्हाला नेहमीच करावा लागतो. आणि सूरज या नावाचा बोलबाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. वाह, क्या कहने, गोलंदाजीची लय त्याला सापडली आहे.
अगदी बरोबर आहे. जो खेळाडू सकाळपासून मात्र इन्फॉर्म होता त्या खेळाडूच्या पायामध्ये अक्षरशः बेड्या ठोकल्यात. शेवटचा बॉल
हो, यावेळी मात्र संधी आहे इथे, विकेट हॅट्रिकची संधी होती, मात्र काय घडलंय इथे? वन बाउन्स चेंडू सीमारेषे पार जाताना पाहायला मिळाला. लॉंग ऑफ वरती क्षेत्ररक्षक होते, मात्र त्यांच्या आवाक्या बाहेर चेंडू सीमारेषे पार. विशाल यांनी मात्र त्या ठिकाणी प्रयत्न देखील दाखवले होते आणि त्यांच्या साथीला असलेला मयूर देखील पाहायला मिळाला होता. 4 धावा, पहिल्या षटकाचा खेळ संपलाय.
अप्रतिम गोलंदाजी, क्या बात आहे. जो फलंदाज सकाळपासून इन्फॉर्म झाला होता, पहिल्या मॅचमध्ये 24, दुसऱ्या मॅचमध्ये 45, त्याच खेळाडूला मात्र अक्षरशः बांधून ठेवलं होतं. शेवटच्या बॉलवरती सूरजने संधी देखील उपलब्ध केली होती, परंतु संधीचं सोनं क्षेत्ररक्षक करू शकले नाहीत आणि एक जीवनदान मिळालंय. खरं तर संधी चहात बुडवलेल्या बिस्किटासारखी असते, थोडासा उशीर झाला ना की हातातून निसटून जाते आणि तेच चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालंय. आता येणारे बॉल 12 आणि धावा बनवायचे आहेत तब्बल 26 धावा. 12 बॉल 26 धावांची आवश्यकता. पहिल्याच ओव्हरमध्ये अक्षरशः सूरज नावाच्या वादळाने मात्र काय अप्रतिम कामगिरी केली.
अतिशय सुंदर गोलंदाजी, मात्र हा छोटासा लिटिल रायझिंग स्टार लिजंड मी म्हणेन येणाऱ्या काळात घडेल. डावखुरे हाताचा गोलंदाज, पहिलाच बॉल फ्लायटेड, पंचांनी सांगितलंय yes it's a no ball. Yes it is 2 runs on the board, 6 runs after the 1 over. म्हणजे एका षटकाच्या पाठीमागे तुम्हाला 6 धावा धावफलकावरती लगावल्यात. येणारे बॉल 12 बनवायचे आहे 24. येणारा बॉल फ्री हिट.
पहिलाच बॉल तेजसने मात्र बीमर टाकलाय, कमरेच्या वरती बॉल. आता मात्र पुन्हा एकदा त्यांना सावधगिरीने गोलंदाजी करावी लागेल, कारण अशा प्रकारच्या धावा मात्र अपेक्षित नाहीयेत.
राऊंड the विकेटने न येता ओव्हर the विकेटने हा गोलंदाज गोलंदाजीच्या ट्रॅकवरती काही या ठिकाणी कॉलिंग केलं जातंय पंचांच्या माध्यमातून, जिथे आपण पाहतोय सूर्यकांत आढाव आणि त्यांच्या साथीला शशी साठम ही जोडी पंचांची आपल्याला आजच्या मॅच मध्ये पाहायला मिळाली आहे. काही कानमंत्र दिले गेलेत, चर्चा होईल. मैदानाच्या आतमध्ये तुषार सर या गोलंदाजाने इम्प्रेस केलंय. पहिल्या मॅच मध्ये या गोलंदाजाची गोलंदाजी अतिशय सुरेख राहिली होती. फ्री हिटचा बॉल आहे, गोलंदाज निघाले तेजस. हो, यावेळी आडव्या बॅटने अक्रॉस the line, deepish cow corner boundary लाईनच्या बाहेर आला ना तो षटकार.
अप्रतिम स्ट्रोक, हाफ ट्रॅकर बॉल आणि short term pull and successful. Jaydeep जाधवच्या bat मधून आलाय एक दिमागदार नेत्रदीपक षटकार. काय फटका सजवलाय, रिप्ले टेलिकास्ट मध्ये तुम्ही पाहू शकाल. अगदी फेवरेट झोन मध्ये त्यांनी ठोकलाय अप्रतिम षटकार. हाफ ट्रॅकर बॉल थोडेसे बॅकफुटला गेले, बॅटचा चेहरा ओपन, बॅटच्या मधोमध बॉलला घेतला आणि डीप मिड विकेट रिजन सीमारेषेच्या बाहेर बॉलला फेकून दिलाय. 6 धावांसाठी आलाय तो षटकार.
पुढचा बॉल, यावेळी मात्र कमबॅक केले गेले. खोलवर पद्धतीचा ball outside the off stump. पंचांनी सांगितलंय हा व्हाईट बॉल +1 अशा 2 धावा अंकित होतील. धावसंख्येमध्ये भर पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 14 या आकड्यावरती.
कुठेतरी महागडे षटक मी म्हणेन तेजस यांचं, कारण एक बॉल त्यांनी आतापर्यंत हाताळलाय, धावा खर्च केल्या 10, त्याच्यामध्ये 2 खराब बॉल आणि एक षटकार देखील त्यांनी खर्च केलाय. कुठेतरी महागडे षटक आणि कुठेतरी Youngstar kuroshi Zanzwad या टीमसाठी बेनिफिट होताना पाहायला मिळतंय.
येस, येणारे बॉल 11 बनवायचे आहेत 16. जयदीप स्ट्राईक एंड वरती. सेमीफायनल थरार क्रमांक 1. हो, यावेळी मिस सिटी आहे. क्षेत्ररक्षक कॅच मस्त असेल. हो हो, इथे कॅरी केला गेलाय तो झेल संपलाय. जयदीप जाधव यांचा खेळ फिनिश.
अप्रतिम कॅच पकडले मी म्हणेन. शरीरावरचं संतुलन त्यांनी शेवटच्या क्षणी मात्र दाखवलं आणि खऱ्या अर्थानं फुलटॉस बॉलवरती जयदीप जाधव हा खेळाडू मात्र माघारी परतलाय. रिप्ले टेलिकास्टमध्ये अगदी अक्षरशः खोदून काढण्याचा प्रयत्न, एलिव्हेशन कमी पाहायला मिळालं, टायमिंग प्रॉपर करू शकले नव्हते. अक्षरशः पहा कॅच पहा अप्रतिम पाहायला मिळालाय. बाउंड्री लाईन लगत मात्र हा कॅच पकडलाय आणि तदनंतर मात्र संपूर्ण टीमचं सेलिब्रेशन आपल्याला पाहायला मिळालंय. मोक्याच्या क्षणी आलेली आहे ती विकेट.
खूप क्रुशल मोमेंट वरती मी विकेट मिळवली आहे. न्यू भाटर येथील मैदानाच्या आतमध्ये आता मात्र उजव्या हाताचे झांजवड गावकडून आघाडीला येणारे फलंदाज नाव आहे. येस, आपण पाहतोय विशाल जाधव मॅक्सवेल या नावाने मात्र सातत्याने त्यांना ओळखलं जातं. ही ओळख त्यांनी अशीच मिळवली नाहीये. मॅक्सवेल सारखा खेळ जे ऑस्ट्रेलियन क्रिकेटर आहेत आणि फ्रेंचायजी क्रिकेट फार सुंदर पद्धतीने खेळतात. अनेक ठिकाणी मॅक्सवेल या खेळाडूला मागणी आहे, मात्र यावेळी गरज आहे ती या संघाला. विशाल खोलवर पद्धतीचा बॉल, पुन्हा एकदा बॅटचा top edge behind the wicket. आता मात्र धावसंख्येमध्ये एकने भर झाले.
अगदी बरोबर आहे ज्या प्रकारे तुम्ही उल्लेख केला की मॅक्सवेल खऱ्या अर्थानं क्रिकेटच्या पटलावरती ज्या पद्धतीने तुम्हाला टोपण नावं दिले जातात ना, ती तुम्हाला अशीच मिळत नाहीत. त्यासाठी तुम्हाला खूप मोठी मेहनत घ्यावी लागते, मेहनत करावी लागते आणि मेहनत घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची नावं दिली जातात ती प्रेक्षकांकडून.
पुढचा बॉल यावेळी मात्र डाव्या यष्टीवरून घेतलेला हा बॉल फ्लिक, कमालीचा हाड कोऑर्डिनेशन कमालीचा पाहायला मिळालं, एक्झिबिशन मिळालंय. पंच आमच्याकडे वळले, त्यांनी सांगितलंय की हा आहे तो षटकार.
कुठेतरी गोलंदाज तेजस लेग कटर करण्यासाठी गेले होते, पायामध्ये बॉल टाकण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु बॅटचा फ्लो अप्रतिम पहा. अक्षरशः थोडेसे फ्रंट फुटला आले होते, त्यानंतर पुन्हा एकदा पाठीमागचा पाय पाठीमागे टाकला, बॅटचा चेहरा ओपन आणि तदनंतर मात्र डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये ठोकलाय पट्ट्याने षटकार. नाव आहे विशाल जाधव, नाव आहे झांजवड.
येस, झांजवड गावचे सितारे, 8 बॉल 9 ची गरज.
हो हो, पुन्हा एकदा मिस्टेक आहे. क्षेत्ररक्षक अंडर येईल का? नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल, कव्हर्स मध्ये बॅकअप दिलं जात आहे आणि त्या ठिकाणी पाहिले ना तर दोन क्षेत्ररक्षक, तिसरा क्षेत्ररक्षक आला, मात्र पाहता पाहता एकेरीला दुहेरीमध्ये, दुहेरीला तिहेरीमध्ये कन्वर्ट केले गेले. सेन्स ऑफ क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालंय.
नक्कीच या बॉलच्या पाठीमागे फलंदाज विशाल जाधव यांना अचूकता भेदता आलेली नाहीये. टायमिंग प्रॉपर करू शकले नव्हते, परंतु नशिबाची साथ चांगली लाभली आणि 3 धावा धावफलकावरती जोडलेल्या आहेत. आता इथून पुढे फक्त यावेळेला पहा, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, फटका फसलाय आणि क्षेत्ररक्षकाने टिपलाय झेल. अक्षरशः क्षेत्ररक्षकाचं मी कौतुक करेन. अगदी लॉंग ऑफ रिजन मधून ते अगदी लॉंग ऑन रिजन मध्ये धावत आले, धावत्या पावलांनी कॅच पकडला आणि तिथेच मात्र खेळ संपला. अर्थातच स्वप्नील शिंदे यांचा. रिप्ले टेलिकास्ट पाहू शकाल. हेलिकॉप्टरचं उड्डाण पाहायला मिळालं, परंतु टायमिंग प्रॉपर करू शकले नव्हते. काय क्षेत्ररक्षकाने कॅच पकडलाय, धावत्या पावलांनी हा कॅच पकडलाय, अप्रतिम कॅच पाहायला मिळालाय. आता मात्र समीकरण पुन्हा बदललंय, समीकरण येऊन ठेपलंय. येणारे बॉल 6 आणि धावा बनवायचे आहेत 6. 6 बॉलच्या पाठीमागे 6 धावांची आवश्यकता आहे. बॉल टू बॉल रन्स हवे आहेत आणि गोलंदाजीच्या ट्रॅकवरती गोलंदाज येऊन उभे राहिलेले आहेत. विशाल विकास गोलंदाजीच्या रनवेवरती स्ट्राईक एंडला विशाल जाधव, न्यू बॅटर मयूर शिंदे. हो, टप्पा पडल्यानंतर अगदी बॅटच्या मेरिटपर्यंत जास्त काळ पोहोचू शकले नाहीत, परंतु सिंगल धाव मिळाले. आता 5 बॉल 5 धावांची आवश्यकता. मयूर शिंदे ज्यांनी मात्र गोलंदाजी करत असताना आपल्या नावाची झलक या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये दाखवली, असा खेळाडू स्ट्राईक एंडला उभा आहे. मयूर शिंदे, यंगस्टार कुरोशी गावचा हा सितारा. 5 बॉल 5 धावांची आवश्यकता. पहिलाच बॉल पेस करत असताना बॅटची कडा लागून चेंडू डिक्लेअर झोन मध्ये निघून चाललाय. सिंगल धाव प्राप्त झाले. आता 4 बॉलच्या पाठीमागे 4 धावांची आवश्यकता आहे. शैलेश जाधव सर मॅच बनू शकेल मी म्हणेन. अजून 4 बॉलच्या पाठीमागे 4 धावांची आवश्यकता आहे.
नक्कीच अतिशय सुंदर मॅच, जिथे 4 बॉलच्या पाठीमागे 4 धावांची जरी गरज असली ना तरी देखील फलंदाजी आणि गोलंदाजी यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. म्हणूनच म्हटलं आता ना, मसाला मत मिलाओ शक्कर में, अब आ जाओ टक्कर में. मैदानाच्या आतमध्ये टक्करमध्ये आलेत दोन्ही खेळाडू.
अगदी बरोबर आहे, परंतु यावेळेला मॅच फिनिश स्ट्रोक आलाय मयूर शिंदे यांच्या बॅटमधून. संपूर्ण मॅच उद्ध्वस्त करून टाकले. पट्ट्या आहे यंगस्टार कुरोशी गावचा नाव आहे मयूर शिंदे आणि पहिला संघ जाऊन पोहोचलाय फायनलच्या लिस्टमध्ये. अर्थातच यंगस्टार कुरोशी Zanzwad, खूप खूप अभिनंदन. Hard luck bad luck Kotroshi Taldev संघ, आपण आलात, या स्पर्धेची शोभा वाढवली आणि एक चांगला खेळ तुम्ही दाखवलात, त्याबद्दल आम्ही तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा hero no doubt, ज्याने मात्र शेवटचं षटक हाताळलं, 4 धावा खर्च करून 2 विकेट्स मिळवल्या आणि मॅच विनिंग स्ट्रोक केला, अर्थातच मयूर शिंदे ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो. अक्षरशः विन झाल्यानंतर मयूर शिंदे यांनी मात्र बॅटचा किस घेतलाय, घ्यावा लागतो कारण तुम्हाला ती बॅट साथ देते. आज मात्र अप्रतिम कामगिरी राहिले मयूर शिंदे यांची.